चिमुकल्यांनी झाडाच्या बीजापासून बनवलेल्या राखीचं कौतुक. भारतीय जवानांनी एकमेकांना राख्या बांधून केला आनंद साजरा. एक राखी जवानो के नाम या उपक्रमाअंतर्गत सीमेवर सुंदर आकर्षक राख्या पोहोच. भारताचे जवानांना रक्षाबंधनानिमित्त शाळेसह विद्यार्थी विद्यार्थिनी शाळेमध्ये एक राखी जवानो के नाम या उपक्रमाअंतर्गत सीमेवर सुंदर आकर्षक राख्या पोहोच करून जवानांचे मनोबल वाढवले होते. भारत देशाच्या प्रत्येक शहरातील, गावाच्या ग्रामीण भागातील मातीच्या सुगंधाची ओढ असलेले भारतीय जवानांना या चिमुकल्यांची आठवण राहावी म्हणून शाळेचे संचालक बागुल आणि सौ बागुल यांनी या संकल्पनेद्वारे मुख्याध्यापिका नटराजन यांच्या नेतृत्वाखाली या उपक्रमाचे आयोजन केले होते. यावर्षी शाळेने एक आगळी वेगळी संकल्पना घेऊन अनियमित पडणारा पाऊस, ऑक्सिजनची कमतरता, पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास या सर्व समस्यांचा एकमेव उपाय म्हणजे वृक्ष लागवड. या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी आपल्या हाताने विविध झाडांच्या बीजापासून राख्या बनवून त्या एकमेकांना बांधल्या. त्याबरोबरच सीमेवरील जवानांना देखील पाठवल्या होत्या. विद्यार्थ्यांच्या या अनोख्या राख्या जवानांपर्यंत पोहोचवण्यासाठी हिमाचल प्रदेश नाहन येथे कार्यरत असलेले वनपॅरा स्पेशल स्पेशल फोर्सचे जवान रोहित देवराम जगधने तसेच दिल्ली येथे कार्यरत असणारे मेजर भगवान रामभाऊ वडवळ यांचे सहकार्य लाभले होते. या जवानांनी राख्या आपल्या बटालियन समूहात सर्व जवानांना बांधून विद्यार्थ्यांच्या या अनोख्या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले. त्यासोबतच जवानांनी राख्यासोबतचे अनमोल क्षणांचे फोटो शाळेसोबत शेअर करत आनंद व्यक्त करताना या अविस्मरणीय छायाचित्रात टिपलेले हेच ते क्षण पाठवले आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.